जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
रायते येथे अज्ञात व्यक्तीने जाळल्या दोन दुचाकी. संगमनेर तालुक्यातील रायते येथे सोमवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास राजेंद्र दत्तू दळे यांच्या दोन दुचाकी आणि एक लहान मुलाची सायकल अज्ञात व्यक्तीने जाळल्या आहेत. यामध्ये राजेंद्र दळे यांची मोठी आर्थिक नुकसान झाले आहे. या संदर्भात अज्ञात व्यक्तीविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
त्यांना कळालं. मग त्यांनी आम्हाला आवाज दिला, फोन केला. मग बाहेरून बघितलं तर माझ्या दोन्ही गाड्या जळत होत्या आणि त्याचबरोबर सायकल पण होती. हे बा बाराच्या आसपास झालेले, साडे अकरा ते बारा अशा टायमिंगला ती आमची गाडी जळालेली आहे.
अच्छा.
हं.
म्हणजे रात्री बारा साडेबारा वाजता तुम्हाला शेजाऱ्यांनी फोन केला.
हो, शेजाऱ्यांनी फोन केला, त्यांनी तुमच्या गाड्या जळतात, पटकन बाहेर या. मग बाहेर आलो, विजाचा प्रयत्न केला, पण गाडी इतक्या पेटलेल्या होत्या त्या वीज विजानंच.
साधारण अ, तुमचं बरंच दोन एक लाख रुपयाचं नुकसान झालं असेल.
हो, दोन गाड्या म्हणलं तर आणि एक सायकल पण होती ना.
काही कोणाशी काही भांडण तंडण काही?
आता तर तसं माझं कोण सांगतो वाद नाही काही कोणी, पण आता काय कोणी केलं सांगता येत नाही असं. आता अज्ञात व्यक्ती कोण असेल.
या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला कळवलं का?
हो, मी तक्रार दिलेली आहे, पोलीस स्टेशनला नोंद केलेली आहे. तर ते बोलले येणार आहे, मग आता येतील तेव्हा मग पंचनामा करतील.
आज आमच्या गा रायते गावचे गरीब नागरिक राजेंद्र दत्तू दळे काल रात्री अ, पावणे बाराच्या सुमारास यांच्या दोन मोटरसायकल आणि एक अ, लहान मुलाची सायकल ही अज्ञात इसमाने पेटून दिलेली आहे. राजेंद्र दळे हे अत्यंत गरीब स्वभावाचे, शांत स्वभावाचे व्यक्ती आहेत. गावात कुणाशी यांचे कुठल्याही प्रकारचे वाद नाही किंवा कुठले राजकीय यांची ॲक्टिव्हिटी नाही. हे रोज सकाळी उठणे आणि कामाला जाणे असा यांचा दिनक्रम असतो. यांची परिस्थिती ही गरीब आहे. या कुटुंबावर हे जे संकट ओढवलेलं आहे हे खूप मोठं संकट आहे. दिसायला त्यांच्या दोन गाड्या आहेत, पण त्या गाडीवर यांचा प्रपंच चालू आहे. रोज कामाला जाणे येणे यासाठी यांना गाडीचा खूप गरज होती, पण अ, त्या समाजकंटकांनी ती गाडी जाळलेली आहे. एक कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं हे मोठं षडयंत्र आहे. ज्या कुणी हे केलेलं असेल, हे कारस्थान केलेलं असेल, त्याच्या त्या अज्ञात इसमाविरोध आम्ही पोलीस स्टेशनला, संगमनेर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली आहे. पोलीस याबाबतचा तपास करतील. परंतु जे सर्वसामान्य नागरिक आहेत, आमचे मित्र कंपनी आहेत, नातेवाईक आहेत, त्या सर्वांना मी आमच्या गावच्या रायते गावच्या वतीनं एक आवाहन करतो की हा माणूस अत्यंत गरीब आहे, परिस्थिती नाजूक आहे आणि संपूर्ण प्र-, प्र-, प्रपंचाची जबाबदारी ही यांच्या स्वतःवर अवलंबून आहे. तरी आम्ही आमच्या गावातल्या तरुणांनी, काही, अ, समजदार सुज्ञ नागरिक, नागरिकांनी काही थोडीफार आर्थिक मदत आम्ही गोळा करण्याचे ठरवले आहे. आम्ही प्रत्येकी हजार हजार रुपये या तरुणासाठी मदत आम्ही गोळा करत आहोत. माझी विनंती आहे आपणास की आपण जो हा व्हिडिओ बघत आहात तर कृपया राजेंद्र दत्तू दळे यांना आपण आपल्या ताकदीने आर्थिक, अ, मदत करावी अशी मी विनंती करतो. या व्हिडिओच्या शेवटी आम्ही क्यू आर कोड आणि राजेंद्र दत्तू दळे यांचं बँकचे डिटेल्स आम्ही आपणास देणार आहोत. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.